नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं विविध कायदेविषयक माहिती, सरकारी योजना आणि शासन निर्णयांची माहिती देणाऱ्या आपल्या Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, 2024 मध्ये येऊ घातलेल्या लोकसभा निवडणुका आणि लोकसभा निवडणुका झाल्यानंतर विधानसभा निवडणुका या महाराष्ट्रात होणार आहे. या निवडणुकांना मतदान करण्यासाठी आपलं मतदार यादीमध्ये नाव असणं हे अपेक्षित असतं. त्यावेळीच आपल्याला मतदानाचा अधिकार हा बजावता येत असतो. तर आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की मतदार यादीमध्ये नाव कशा पद्धतीने शोधायचं, अपडेटेड मतदार यादी कशा पद्धतीने डाउनलोड करायची, या सर्व विषयाची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, मतदार यादीमध्ये नाव शोधण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवरती जावं लागेल. ती वेबसाईट आपण आपल्या मोबाईलवरतून किंवा कम्प्युटरवरतून ओपन करू शकतात. वेबसाईटचा ॲड्रेस आहे voters.eci.gov.in. यावरती क्लिक करून आपण वेबसाईटवरती थेट पद्धतीने ओपन करू शकतात, ज्याची लिंक आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि समोर डिस्प्लेवरतीही दिसत असेल, त्यावरतून आपण डायरेक्टली तेथे जाऊ शकतात. आता ज्यावेळेस आपण निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवरती येतो त्यावेळेस असा मोठा इंटरफेस आपल्यासमोर ओपन होत असतो. तर आपल्याला जी काही लँग्वेज कम्फर्टेबल असेल, इंग्लिश किंवा हिंदी, ती आपण येथे चॉईस करू शकतात आणि पुढची प्रक्रिया ती आपल्याला करणं सोयीस्कर होईल. तर आपल्याला मतदार यादीमध्ये नाव शोधायचं आहे आणि मतदार यादी डाउनलोड करायची आहे. तर मतदार यादीमध्ये नाव शोधण्यासाठी आपल्याला उजव्या बाजूला जो काही हा सर्च इन इलेक्ट्रल रोलमध्ये हा जो काही पर्याय आहे त्यावरती आपल्याला क्लिक करायचा आहे आणि आपण मतदार यादीमध्ये आपलं नाव हे शोधू शकता. तर आपण त्यावरती आता क्लिक करूया. आपण electoral roll search in electoral roll पर्यायावरती click केल्यानंतर अशा पद्धतीचा आपल्यासमोर इंटरफेस हा ओपन होत असतो. यामध्ये आपण तीन पर्याय वापरून आपलं मतदार यादीमधील जे काही नाव आहे ते शोधू शकता. ते म्हणजे सर्वप्रथम जे आहे ते सर्च बाय डिटेल्स, म्हणजे आपण आपले नाव आणि पत्ता पूर्ण वापरून आपण हा पर्याय सिलेक्ट करून आपण नाव शोधू शकतो. दुसरा आहे जो काही आपला मतदान कार्डवरती जो काही एक इपिक नंबर असतो तो नंबर वापरून आपण आपलं नाव शोधू शकतो. आणि तिसरा जो पर्याय आहे तो म्हणजे मोबाईल नंबर वापरून आपला जो आहे वोटर IDचा आपण विवरण शोधू शकतो किंवा माहिती घेऊ शकतो. त्याकरता आपल्याला मोबाईल नंबर हा वोटर कार्डशी लिंक असणं आवश्यक आहे, त्यावेळेसच तुमचं मोबाईलद्वारे हे ओपन होणार आहे. तर आपण सर्वप्रथम जो पर्याय आहे सर्च डिटेल्स बाय म्हणजे विवरणद्वारे खोजे या पर्यायावरती क्लिक करून सर्व माहिती आपण घेणार आहोत. तर आपल्याला इथे जो काही पर्याय सर्वप्रथम दिसत असेल तो म्हणजे आपल्याला इथे राज्य निवडा हे सांगितलं जात आहे. तर आपलं महाराष्ट्र राज्य आहे तर त्या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. महाराष्ट्र राज्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे भाषेचा पर्याय येतो. तुम्ही जी भाषा कम्फर्टेबल असेल ती चॉईस करू शकता. तर इथे मराठीचा पर्याय आपण मराठी निवडणार आहे. त्यानंतर आपलं पहिलं जे नाव आहे ते इथे नाव टाकायचं आहे. त्यानंतर आडनाव टाकायचं आहे. त्यानंतर वडिलांचं किंवा पतीचं नाव जे आहे ते आपल्याला टाकावं लागणार आहे. हे नाव टाकल्यानंतर आपल्याला आता खाली आपली जन्मतारीख येथे आपल्याला टाकायची आहे. जन्मतारीख किंवा वय यापैकी कोणताही पर्याय आपण निवडू शकता. तर जन्मतारीख जर आपल्याला माहिती असेल, मतदान कार्डवरती जर आपली जन्मतारीख असेल तर तिथे आपण टाकून आपली जन्मतारीख ही डायरेक्टली तिथे फीड करायची आहे. त्यानंतर आपलं जे काही जेंडर असेल, लिंग असेल ते सिलेक्ट करायचं. त्यानंतर आपला जो खालचा पर्याय आहे तो आपल्याला आपला जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर आपल्याला आता आपला विधानसभा मतदारसंघ जो असेल तो विधानसभा मतदारसंघ निवडायचा आहे. विधानसभा मतदारसंघ निवडल्यानंतर आपल्याला आता जो काही हा कॅप्चा दिसत आहे हा कॅप्चा तिथे टाकायचा आहे आणि कॅप्चा कोड भरल्यानंतर आपल्याला सर्चवरती क्लिक करायचं आहे. सर्चवरती क्लिक केल्यानंतर आता आपल्याला खाली इथे बघितलं तर इथे जो आहे ते आपल्या मतदान कार्डचे सर्व डिटेल्स इथे आलेली आहेत. आता ती डिटेल्स आपण बघणार आहोत. तर त्याकरता आपल्याला व्ह्यू डिटेल्सवरती जायचं आहे आणि व्ह्यू डिटेल्स केल्यावरती सर्व माहिती आपल्यासमोर अशा पद्धतीने ओपन होईल. ओपन झाल्यानंतर आपल्याला आपलं नाव इथे दिसेल, आडनाव, वडिलांचे किंवा पतीचे नाव, त्यानंतर तुमचं वय, जो काही जर आपल्याला EPIC code माहिती नसेल तो म्हणजे मतदान कार्डवरती जो कोड असतो तो जर आपल्याला माहिती नसेल तर आपण तो इथे पाहू शकता आणि यावरून आपलं मतदान कार्ड ही आपण शोधू शकत असता. तर हा कोड आपण लिहून घ्यायचा आहे किंवा हा फॉर्म पण आपण डाउनलोड करू शकतो. तो कशा पद्धतीने डाउनलोड करायचा तेही बघूया आपण. त्यानंतर आपल्या ह्या सर्व डिटेल्स बघितल्यानंतर आपण ही प्रिंट इन्फॉर्मेशन करू शकतात. यावरती क्लिक केल्यानंतर ही जी माहिती आहे ती आपल्या PC मध्ये किंवा मोबाईलमध्ये सेव्ह होईल आणि ही पुढे आपल्याला भविष्यामध्ये तुम्हाला वापरणं सोपं जाईल. आता जो मागचा जो पर्याय आपला जो बघायचा राहिला आहे तो म्हणजे अजून जो इपिक नंबरद्वारे जो पर्याय आहे, म्हणजे जर आपल्याकडे जर मतदार कार्डचा नंबर असेल त्यावरतूनही आपण डायरेक्टली मतदार यादीमधलं आपलं नाव शोधू शकतात, तोही आपण बघूया. सर्वप्रथम आपली जी काही लँग्वेज आहे ती सिलेक्ट करायची. मी मराठीचा इथे पर्याय निवडतो आहे. त्यानंतर इलेक्शन कार्डचा जो काही नंबर होता तो आता इथे टाकायचा आहे आणि त्यानंतर आपला इथे राज्य निवडायचं आहे आणि परत कॅप्चा कोड इथे फिलअप करायचा आहे आणि सर्चवरती क्लिक करायचं आहे. सर्च केल्यानंतर आता आपल्यासमोर परत एकदा जे काही डिटेल्स आहेत ते ओपन झालेले आहे. नंतर व्ह्यू डिटेल्स करून आपण आपली जी सर्व माहिती आहे ती बघू शकतो. हे झालं आपलं. जर आपल्याकडे मतदार कार्डचा जर इपिक नंबर असेल तर त्यावरतूनही आपण सर्व माहिती चेक करू शकतो, मतदार यादीमध्ये आपलं नाव आहे की नाही आहे आणि आपलं मतदार कार्ड कुठे रजिस्टर आहे त्याची. आता आपण मोबाईल नंबरद्वारे ही कशा पद्धतीने आपलं शोधू शकतो तेही बघूया. तर सर्वप्रथम आपल्याला इथे राज्य निवडायचं आहे, त्यानंतर आपली भाषा निवडायची आहे, नंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे, त्यानंतर आपल्याला कॅप्चा कोड इथे भरावा लागेल आणि नंतर आपल्याला सेंड OTP वरती क्लिक करायचं आहे. आता इथे दाखवतंय की मोबाईल नंबरच रजिस्टर नाही, तर मोबाईल नंबर रजिस्टर असेल त्याच वेळेस आपल्याला इथे पर्याय आपल्याला तो वापरता येणार आहे. जर आपला मोबाईल नंबर रजिस्टर नसेल तर आपल्याला अगोदर मोबाईल नंबर हा रजिस्टर करून घ्यावा लागणार आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे की आपण जे काही वेगवेगळे तीन पर्याय वापरून आपलं मतदार यादीमध्ये नाव आहे की नाही आहे हे शोधू शकतो. तर आता आपण बघूया की जी काही मतदार यादी आहे ती आपण कशा पद्धतीने डाउनलोड करू शकतो, तर त्याचाही पर्याय आता आपण एकदा बघूया. तर याकरता मतदार यादी डाउनलोड करण्याकरता मित्रांनो या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्याला लिंक दिलेली आहे, ती लिंक वापरून तुम्ही थेट पद्धतीने जी आहे मतदार यादी डाउनलोड करू शकता. तर ही लिंक ओपन केल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये किंवा कम्प्युटरमध्ये तर इथे आपल्याला आपलं राज्य निवडायचं आहे. आता राज्य महाराष्ट्र मी डायरेक्टली निवडतोय. त्यानंतर जे आहे जो आपला जिल्हा असेल तो जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर जी काही आपली विधानसभा असेंब्ली असेल ती निवडायची आहे. त्यानंतर आपली जी काही लँग्वेज आपण प्रेफर कराल ती निवडायची आहे. त्यानंतर याचा कोड आपल्याला टाकावा लागणार आहे.
आणि त्यानंतर आपण जी आपल्या गावची मतदार यादी असेल तिथे क्लिक करायचं आहे. थोडा वेळ वेट करावं लागेल, त्यानंतर आपल्यासमोर मतदार यादी ही ओपन होत असते. आता ही मतदार यादी मित्रांनो डाउनलोड झालेली आहे आणि तुमची जी काही लोकसभेचा मतदारसंघ आहे त्याची ही यादी डाउनलोड झालेली आहे. आता हे ज्या गावाचं मतदारसंघ आहे त्याचा विभाग क्रमांक, प्रभाग याची संपूर्ण माहिती आहे. याचं जे काही निवडणूक जी मतदार यादी ती कधी तपासली गेली त्याचा इथे तपशील आहे. गावाचं नाव, तालुका, जिल्हा इथे सर्व माहिती आहे. त्यानंतर हे जे काही मतदारसंघ आहे, जो काही गावातला वार्ड आहे त्यामध्ये एकूण मतदार किती आहेत, यामध्ये पुरुष महिला किती, तृतीयपंथी किती आणि एकूण मतदार किती. त्यानंतर इथे मतदान केंद्राचा हा गुगल मॅप व्ह्यू आहे. त्यानंतर मतदान केंद्राची इथे फोटोज आहेत आणि मतदार केंद्राची इथे सर्व माहिती मॅपिंग वगैरे दिली आहे. आणि त्यानंतर इथे खाली आपल्याला जी काही आहे ती मतदार यादी दिसते. आता फोटो जे आहे ते सर्वांचे ब्लर केलेले आहेत कारण की सिक्युरिटी इश्यू होऊ शकतो याकरता. त्यानंतर बाकीची जी माहिती आहे मतदार यादी आपल्या गावातली अशा पद्धतीने तुम्ही घरबसल्या डाउनलोड करू शकता, बघू शकता मतदार यादीमध्ये आपलं नाव आहे की नाही. जर मतदार यादीमध्ये नाव नसेल तर आपला जे काही जवळील निवडणूक अधिकारी असतील, तालुक्याच्या ठिकाणी तहसील ऑफिसमध्ये निवडणूक अधिकारी असतात किंवा गावोगावी आता इलेक्शन जवळ आल्यामुळे कॅम्प सुरू झाला आहे, तेथे जाऊन आपण दुरुस्ती करू शकतात. त्याचबरोबर जर आपलं मतदार यादीमध्ये नाव नसेल किंवा नवीन मतदान कार्ड करायचं असेल, मतदान कार्ड ट्रान्सफर करायचं असेल एका गावाहून दुसऱ्या गावात, शहरात, जिल्ह्यात, तालुक्यात, ते कशा पद्धतीने करावं, नवीन मतदान कार्ड कशा पद्धतीने काढावं, या सर्वांची माहिती देणारे व्हिडिओ आपल्या Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहे. तेथे जाऊन तुम्ही आपले नवीन मतदान कार्ड तयार करू शकता, ट्रान्सफर करू शकतात. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये समजून घेतलं आहे की मतदार यादीमध्ये आपलं नाव आहे की नाही ते वेगवेगळे तीन पर्याय वापरून कशा पद्धतीने चेक करू शकतो, त्यासोबतच मतदार यादी कशा पद्धतीने डाउनलोड करायची या सर्व विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये केला आहे. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारी बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.